राष्ट्रीय कुस्ती संकुल एकोणीसशे नव्याण्णव सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पट्टा. आणि ही कुस्ती अजित प्रताप बोर्डे आणि सुनील अण्णा काटे यांच्याकडून पुरस्कृत आहे. पंच म्हणून कोथरूड केसरी पैलवान योगेश आबा काकडे. आणि या मैदानासाठी लाठीकाठी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक करणारी इयत्ता सहावीची सौम्या सोनवणे आपलं स्वागत आहे. आणि तिकडं सुरुवातीलाच आक्रमक झाला अनिकेत आणि छातीचा बोजा पाठीवर टाकतोय तो Sudarshan kotkar. हो, आम्ही जगदाळे पृथ्वीराज पाटील पहिला पुकार. आम्ही जगदाळाला पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. ही कुस्ती बाळासाहेबजी काटे आणि कौस्तुभजी तापकीर यांच्याकडून पुरस्कृत आहे. कब्जा घेऊन बसलेला पलीकडं देवानंद पवारनं कब्जा घेतलेला आहे.
डाव आणि प्रतिडाव चालू आहे. डाव हे दुधारी शस्त्र असतंय. डाव करणारा कसबी असावा लागतो. जर डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. तीन तगड्या कुस्त्या चालू आहे. कुस्ती सारखा संघर्ष कुठल्याही खेळात नाही, पण त्याच्यावर मात करावी लागते. कुस्ती सारखी इंजुरी कुठल्याही खेळात नाही, पण ते स्वीकारावं लागतं. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बालपणी मानधन देऊन सन्मान केलेला आहे. बस, आणि दुबेने तो फोटो काढलेला आहे.
हो, अमित सुळनं कब्जा घेतलेला आहे. आणि इकडं पुन्हा एकदा कुस्ती सुरू झालेली आहे. अनिकेत मांगडेसाठी जरा जोरदार टाळ्या करा. दुखापत होऊन सुद्धा कुस्ती करतोय, टाळ्या करा.
अभिजीत नरवरे, गोकुळ वस्ताद तले, मंदार ओले, मामासाहेब मोहोळ, चला लवकर या. आज दहा मार्च दोन हजार चोवीस रविवार, सुपर संडे, आणि या शुभ मुहूर्तावरती महाशिवरात्रीचा तिसरा दिवस.
प्रत्येक वर्षी आणि सालाबादप्रमाणे वाघेश्वर महाराजांचा उत्सव आणि या उत्सवाचा औचित्य साधून आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानासाठी गोकुळ वस्ताद तालमीचे कुस्ती कोच जयसिंग बंडगर सर, हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य जयसिंग बंडगर सर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. दोन कुस्त्या चालू आहेत. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे, गतिमानता महत्वाची आहे. गती असेल तर प्रगती आहे. चला आम्ही जगदाळे आत या, पृथ्वीराज पाटील, मंदार ओले आलेला आहे. आम्ही जगदाळे आलेला, पृथ्वीराज आत या, अभिजित ननवरे आत या, मंदार ओले आत या ताबडतोब.
प्रवीण आबा मोजे आपलं स्वागत आहे.
हा भास नव्हे आभास घेतला घास पन्हाळ्याचा. मर्द मराठा कोंडाजी फर्जंद साठ मावळे आणि पाच हजार पन्हाळ्यावर सैन्य, पण साठ हजार प- मावळ्यांनी पन्हाळा मारला. तो मर्द मराठा कोंडाजी फर्जंद आणि साठ मावळे पैलवान होते. पन्हाळा मारलं म्हणून आज टाळ्या वाजवा.
वा.
उमटडीच्या आखाड्यावर शाहू महाराज आले होते आणि बरेच कुस्त्या चालल्या होत्या आणि शेवटी शाहू महाराजांना फिरवायचं चालवलं, जोड मिळत नव्हती. ते म्हटले की एवढं पैलवानांना सहकार्य करून पैलवान मिळत कसं नाही. चार दोन जाणकार माणसं आली आणि सांगितलं, राजा तुम्ही राजा आहात, माणसं तुमच्याबरोबर कुस्ती करायला लाजतात. पण शाहू महाराजांनी त्यावेळेला सांगितलं की पैलवानकीमध्ये राजा आणि शिपाई हा काही फरक नाही, लढायचं असतं रडायचं नसतं. तर त्यावेळेला एक कैकाड्याचं पोरं कुस्ती खेळायला तयार झालं आणि ती कुस्ती शेवटी शाहू महाराजांनी जिंकली. परंतु ते कैकाड्याच्या पोराला चौदा एकर जमीन शाहू महाराजांनी बक्षीस दिली. हे कुस्तीचं प्रोत्साहन. तसंच लहानपणी आपण खेळत होतो, हा गडी मला पाहिजे, तो त्याला दादा आले, त्याच्यामुळे कुस्तीला प्रोत्साहन मिळाले. दादांच्या करता जोरदार टाळ्या.
वा.
धन्यवाद वस्ताद, धन्यवाद. खरोखर कुस्ती काय असते आणि कुस्ती कशी असते, आता शाहू महाराजांचा किस्सा सांगितला. कुस्तीवर पुत्रोत्तर प्रेम करणारा राजा म्हणजे राजश्री शाहू राजे. शाहू राजेंबरोबर कोण कुस्ती करायला तयार होत नव्हतं, पण एका कैकाड्याच्या पोरानं कुस्ती केली आणि शाहू महाराजांनी कुस्ती जिंकली, पण त्या कैकाड्याच्या मुलाला चौदा एकर जमीन दिली, त्याच्या तीन पिढ्याचा उद्धार झाला एका कुस्तीवर. ही वस्तुस्थिती आहे. इंग्रज सरकारला कडाहीन माणसं पाहिजे होते, पण ताट करण्याची माणसं राजश्री शाहू राजांनी निर्माण केले या कुस्तीच्या माध्यमातून.
पेशवाई खालसा झाले आणि इंग्रज सत्तेवर पहिला दंड कोणी ठोकला? पैलवानाने ठोकला. राजे उमाजी नाईक त्याचं नाव, रामोशाचा पोरगा. इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला पैलवानाने. पहिला वार म्हणजे पैलवान. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी लावून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
करा की टाळ्या जरा जोरदार. पैलवान कुणाला म्हणावं, केचे सरांच्या वाणीतून ते शब्द आले, प्रत्येकाच्या अंगावरती रोमांच उभा राहिलेला आहे. हो, म्युझिक जरा कमी करा. रुपेशजी ढोर आपण उपस्थित, आपलं स्वागत आहे.
समीर शेख पैलवान आपल्याला पुकार केलेला आहे. चला लवकर संग्राम साळुंके, आता कुस्ती लागणार आहे. समीर आला का? समीर संग्राम साळुंके चला लवकर.
शबास सुदर्शन. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे कुस्ती काय देत नाही. बऱ्याच जणांचं दादा आज थोडं उलट झालंय. थोडी जमीन आणि थोडी प्रॉपर्टी असली की माणसं म्हणतात त्याला पोटापुरतं, त्याला काही गरज नाही. पोटापुरता आहे ते एकुलतं एक आहे. दोन वाक्यानं वाटोळ केलं पिढीचं, लक्षात ठेवा. ही दोन्ही पोरं Sudarshan kotkar आणि अनिकेत मांगडे, त्या दोन्ही पोरांच्या घरी कमी नाही, सात पिढ्या बसून खाल्लं ना तरी संपणार नाही एवढी इस्टेट आहे. परंतु पोरं तालमीत पाठवल्या. जरा टाळ्या वाजवा त्यांच्या कुटुंबासाठी. पहिलं म्हणलं जायचं मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो. आता मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा श्रीमंता घरी सुद्धा नांदत असतो. फक्त तुमचं मन थोडं कणखर असावं लागते. काळाची पावलं ओळखा, येणारा काळ तो आठवा आणि आपल्या पोरांना तालमीत पाठवा. कुणी ये म्हणल्याने येत नसतं. आपल्या घरामध्ये एकानं खमका असावं लागतंय. आणि या गावचे संदीप सुरेश शेठ तापकीर संकल्प गार्डन यांचा मेहुणा आहे तो Sudarshan kotkar. खऱ्या अर्थानं कौतुक आहे संदीप शेठचा, एका चांगल्या घरामध्ये संबंध ठेवून आहे. आणि मगाशी हो शबास हलगीवाले, शबास शबास बरं, शबास शबास, रणहलगी पिढ्या पिढ्या जपायचं असतं.
या ठिकाणी सन्मान्य वस्ता
अठराशे सत्तावन्नचा उठाव जर इंग्रज सत्तेवरती पहिला दंड थोपटणारे वीर उमाजी नाईक होते. महात्मा फुलेंनी ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढले ते पैलवान होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणार असे म्हणणारे लोकमान्य टिळक पैलवान होते. त्यांच्या तालमीमध्ये तयार होणारे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके पैलवान होते. त्यांच्या तालमीत तयार होणारे ज्यांनी सेंटची हत्या पुण्यामध्ये केले ते चापेकर बंधू पैलवान होते. मंदार ओवले आलेला आहे. आणि कुणी म्हणत असेल ना भारताला स्वातंत्र्य फक्त हात जोडून मिळालं, ते हात जोडून मिळालं नाही. इंग्रज सत्य की दुसरा गाल पुढे कर अशानं स्वातंत्र्य नाही मिळालेला. अनेक पिढ्यान पिढ्या खर्ची पडलेल्या आहेत. पुण्यामध्ये साडेतीनशे तालमी कार्यरत होत्या. वीर वस्तादी लहुजी साळवेंसारखा माणूस क्रांतिकारक तयार करत होता पुण्यामध्ये. एवढं सोपं नाही.
त्या दोन धनाजी संताजी त्यांच्याकरता जोरदार टाळ्या.
धन्यवाद वस्ताद. इतर खेळाची कॉमेंट्री दादा आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. आता वस्तादांनी सांगितलं, निवेदक हा हारातला दोरा असतो. कुस्तीची कॉमेंट्री वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं बापू वस्ताद हे वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे एडिटर असतात. शब्द ही शस्त्र आहे. इथं आलेल्यापैकी कोण मुक्क नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. दादांचं.
शबास अनिकेत, शबास सुदर्शा. पैलवान काय करू शकतो? आणि हप्ते हप्ते Sudarshan kotkar हप्ते डावती विजय झाला. जरा एकदा बजरंगबलीचा जय जयकार करायचा, सर्वांनी हात वर करून बोलो बजरंग बली की.